हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण ई काराची वाक्ये वाचूया. ही पहिली ई म्हणजे ऱ्हस्व ई, ही दीर्घ ई म्हणजे दुसरी ई, तसंच ही ई म्हणजेच ही वेलांटी, ही पहिली वेलांटी, ही दुसरी वेलांटी. तर आता आपण लक्ष द्या हां. बघा, आ ई सकाळी लवकर उठली. बघा, आई सकाळी लवकर उठली. हे तर तुम्हाला बोलायला येतं ना, मग आपण तसं लिहायचं, आई सकाळी लवकर उठली. तर आता समजा तुम्ही आता हे वाक्य लिहिलात आणि वेलांटी नाही लिहिलात, समजा सकाळी ते स का ळा असं लिहिलात आणि उठली, उ ठ ला असं लिहिलात, तर वाचताना तुम्हाला लिहून झालं की पुन्हा वाचायचं आपण. काय लिहिलं आता वाचलं मग मला येतं बोलायला म्हणून सकाळी ल उठली असं नाही बोलायचं. जे लिहिलं तेच अक्षर प बघायचं, प्रत्येक अक्षर, मग वाचायचं स काळा. मग आपल्याला माहिती आहे आपण सकाळी बोलतो, मग लिहिलं मी काय, सकाळा. मग इथे काहीतरी कमी आहे, मग लक्षात येणार तुम्हाला इथे टोपी घालायची आहे. हां, उठला, मग सकाळी उठला. मग आता कोण उठला? आई म्हटल्यावर आई सकाळी लवकर उठली येणार. हा, दादा सकाळी लवकर उठला, दादा लिहिलात तर तुम्ही उठला बरोबर येणार, पण आई लिहिलात तर आई सकाळी लवकर उठली किंवा आई उठली असं लिहिलात तरी तुमच्या लक्षात येणार आई उठली, मग इथे टोपी पाहिजे असं लक्षात येणार तुमच्या. हां, म्हणून चुकीचं चुकणार, मला येणार नाही असं करायचं नाही. येतं तसं लिहून ठेवायचं आणि पुन्हा आपणच वाचायचं, म्हणजे बरोबर पाया मजबूत होतो की नाही ते बघा. तर असा अभ्यास करा. मी माझ्या मुलांना पण असंच शिकवलं आणि तीस वर्ष मी आजूबाजूच्या मुलांना सुद्धा शिकवते. आमच्या बाजूला पोरं भरपूर आहे, आता आवाज पण येत असेल तुम्हाला, रोडवर मुलं आहेत, आमचं घर घराच्या समोरच रोड आहे. तर मुलं माझ्याकडे खूप मुलं येतात. मी पाचवी सहावीची मुलंसुद्धा वाचायला येत नाही त्यांनासुद्धा मी असं सुधरवलेलं आहे. हां, तर त्यांच्यात सुधारणा झालेली आहे बऱ्यापैकी, म्हणून सांगते एवढ्या अनुभवावरून. खूप मुलांचं असं होतं, चुकतात, म्हणून कमीपणा घेऊ नये, आत्मविश्वास ठेवायचा, येणारच मला, हा आत्मविश्वास पाहिजे बस. मग येतं की नाही ते बघा.
चपाती भाजी बनविली. चपाती भाजी बनविली. आता बघा गंमत, ही पहिली वेलांटी आहे आणि ही दुसरी वेलांटी आहे. पहिला काना काढला आणि वेलांटी घातली की पहिली वेलांटी, नंतर काना काढला आणि वेलांटी घातली की दुसरी वेलांटी. आता ही लिहिलेलं आहे म्हणून तुम्ही पहिली आणि दुसरी ओळखाल, पण लिहायचं असलं की कसं लिहायचं त्याला पण बरेच नियम आहेत, पण उच्चारावरून तुम्हाला सांगते मी. बनविली, वी आपण पटकन बोलतो बनविली, आणि लीला ओढतो बनविली असं समजलं. मग ज्याला पटकन बोलतो ती पहिली येणार आणि नंतर ओढून बोलतो त्याला दुसरी टोपी घालायची असते, हे लक्षात ठेवा. उकाराचं पण तसंच असतं, घेऊया आपण नंतर. आता बघा, दिवाळी जवळ आली. दिवाळी दिवाळी जवळ आली. आता बघा, दिवाळी सहजच बघा, पटकन बोलायचं म्हटलं तरी डी ओ ळी ओढली जाते. दिवाळी ब दिवा पटकन आलं की नाही, पण ळी ओढली गेली, ळी असा उच्चार होतो जरासा. तर दिवाळी जवळ आली असा पटकन उच्चार झाला की पहिली वेलांटी. हां, जसं येतं तसं सावकाश सावकाश लिहा. नंतर तुम्ही बोलला, ही जरी दुसरी घातलात आणि लिहिलात तरी बोल मग लिहितं वाचणार ना त्यावेळी तुमच्या लक्षात येणार, मी तर असं बोलतो ना, पटकन बोलतो, मग ह्याला पहिली पाहिजे असं होणार. साफसफाई झाली, साफसफाई झाली. फराळ बनविला, फराळ बनविला. चकली तिखट झाली, चकली तिखट झाली. चिवडा छान झाला, चिवडा छान झाला. आता बघा, चिवडा पटकन उच्चार येतो, पण लक्षात घेऊन लक्ष देऊन वाचण्यासाठी समजण्यासाठी मी चिवडा चिवडा असं बोलल्यानंतर ओढून वाचलं जातं, पण तुम्ही बोलतात की नाही पटकन बोलताना, हां चिवडा बोलताना असं चिवडा छान झाला असं. चिमणी उडाली, चिमणी उडाली. बघा लक्ष द्या.
झाडावर बसली. झाडावर बसली. ओढलं की नाही ली. माझी मावशी <coughs> सॉरी आली. माझी मावशी आली. माझी मावशी आली. किती पटकन बोलायचं म्हटलं तरी ही ई ओढली जाते. यात ई आहे. माझी म्हणजे झ अधिक ई, माझी असं आहे ते. आईला साडी आणली. आईला साडी आणली. रात्री खिडकी उघडी राहिली. रात्री खिडकी उघडी राहिली. बघा, राहिली ही पटकन आला, ली ओढली गेली. खिडकी, खिडकी बघा, बघ की पहिली पटकन आला उच्चार. चावी हरवली. चावी हरवली. बघा, ओढून आला उच्चार दोघांचा पण. भाजी लागली. भाजी लागली. आता इथे मात्र भाजी लागली ही शेतात लागली नाही हा. ही मी लिहिली ती आपण टोपात भाजी शिजवतो त्यावेळी ती करपली जाते जरा, म्हणजे कधीतरी चुकून लक्ष नसला की जळते खाली, तर त्याला करपली, जळली असं म्हणतो आपण काय पण. पण जास्ती करून भाजी लागली, भाजी जराशी टोपाला लागली असं म्हणतात. चपाती जळाली. चपाती जळाली म्हणतो आम्ही. भाकरी करपली असं म्हणतो. करपली. भाकरीला खाली खालून फुगा येतो, पटकन जळला जातो, ते कळत नाही, मग आम्ही म्हणतो भाकरी करपली. तर अशी वाक्य तयार करा, लिहा आणि लिहून झाल्यावर पुन्हा ती मला येतं म्हणून येतं तसं बोलू नका. काय लिहिलात ते बघूनच वाचा प्रत्येक अक्षर. मग जर नाही आला अभ्यास, वाचायला नाही आलं तर मग माझ्याशी बोला. चला मग बाय.